आपण बघत आहात एकेपी न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकद सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा एकेपी न्यूज मराठी नाशिक शहर पोलीस आयुक्त कार्यालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीत तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जय भवानी रोड वरील शकुंतला पेट्रोल पंप येथे सागर मस्के व त्याचे इतर साथीदार हे सर्व दरोडा घालण्याचे पूर्वतयार येत असताना एक देशी बनावटीची पिस्तौल दोन जिवंत कारतूस एक लोखंडी कोयता दोन मिरची पूड असे घातक शस्त्रे केले असता उपनगर पोलिसांनी त्यांना अटक केली होती परंतु या टोळीचा मुख्य आरोपी मस्के गँगचा सागर मस्के हा मात्र फरार झाला होता त्याचा शोध गुंडा विरोधी पथक नाशिक करीत होते गोपनीय माहितीवरून संगमनेर परिसरातून संगमनेरच्या लक्ष्मीनगर गुंजाळवाडी परिसरात सापडला सागर उर्फ सोनू सुरेश मस्के व एकोणतीस राहणार बालेराव मळा जयभवानी रोड नाशिक रोड या ताब्यात घेत उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे सदरची कामगिरी गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे भूषण सोनवणे अक्षय गांगुर्डे गणेश भागवत राजेश राठोड सुनील आडके प्रवीण चव्हाण अशोक आघाव सुनीता कवडे आगिनी केली जीव ठारवण्याचा प्रयत्न दरोडी जबरी चोरी अशा गंभीर स्वरूपाच्या एकूण पाच गुन्ह्यामध्ये पाहिजे असलेला आरोपी व मस्के गँगचा सा मोर्क्या सागर मस्के याच पकडण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडावरी पथकास आदेशित केले होते त्यानुसार आम्ही गुंडावरी पथकास सर्व अंमलदारासह सर, उपनगर पोलीस स्टेशन नाशिक रोड किंवा इतर ठिकाणी माहिती काढून आरोपी सागर मस्केची माहिती काढल्या असता तो संगमनेर शहरात राहतो अशी माहिती मिळाली संगमनेर शहरामध्ये कुठे राहतो याबाबत माहिती नसतानाही आम्हाला मिळालेल्या माहितीची आधारे आम्ही मान्य डीसीपी क्राईम सर श्री प्रशांत बच्चाव सर आणि मान्य एसीपी क्राईम सर श्री संदीप मिटके सर यांना माहिती देऊ त्यांच्या आदेशाने गुंडावरील पथकाचे पोलीस अमलदार विजय सूर्वशी प्रदीप ठाकरे भूषण सोनोने अक्षय गांगुडे गणेश भागवत व राजेश राठोड असे पथक आम्ही संगमनेर शहरात दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी गेलो दिवसभर आणि दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस रात्र दिवस रात्र आम्ही त्या ठिकाणी स्थानिक गुन्हेगारांची किंवा स्थानिक लोकांकडून माहिती घेऊन नाशिकमधील असा गुन्हेगार फिरतो काही बाबत माहिती घेतली असता संगमनेर शहरातील लक्ष्मीनगर या भागामध्ये तो राहत असल्याची आम्हाला माहिती मिळाली त्यानुसार रात्री आम्ही संगमनेर शहरामध्ये लक्ष्मीनगर बुंजरावाडी या भागामध्ये आमचे गुंडावरील पथकाच्या अंमलदारासह सा, आम्ही सापळा असला असता आरोपी हा त्याला पोलिसांची चावू लागतात आरोपी असलेले मोटरसायकल घेऊन पळून जात असताना आम्हाला आढळून आला त्यानुसार आम्ही त्याचा रात्री करून पहाटे चार वाजे दरम्यान आम्ही तालुका संगमनेर येथील लक्ष्मीनगर गुंजरावळी या भागात त्याला पकडले त्यास विचारपूस करता त्याच्यावर एकूण पाच गुन्ह्यामध्ये तो फरार असल्याचे आम्हाला माहिती मिळाली त्यामध्ये उपनगर पोलिस स्टेशनची एकूण चार गुन्हे आहेत त्यामध्ये जे ठार मारण्याचा प्रयत्न दरोडा जबरी चोरी अशा गंभीर गुन्हे आहेत आणि देवली कॅम्प मधले इथेही जबरी चोरीचा दरोड्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे पण पाच गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेला आरोपी हा गुंडाविरोधी पथकाने मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला आज रोजी ताब्यात घेऊन उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे